स्वातंत्र्य सैनिकांच्या कन्या शोभा राजपूत यांचे आमरण उपोषण चालू. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या ध्वजारोहणासह मुख्यमंत्र्यांच्या सर्व कार्यक्रमावर स्वातंत्र्य सैनिकांचा बहिष्कार. शासन एकीकडे सर्व घटकांना लाभाच्या घोषणा करत आहे, दुसरीकडे ज्या स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागामुळे सत्तेमध्ये आणि प्रशासनामध्ये असलेले स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्या पाल्यांवर अन्यायकारक निर्णय घेत आहेत. शासन सेवेतील 5000पेक्षा अधिक स्वातंत्र्य सैनिकांच्या पाल्यांना कमी करण्याचा अघोरी अन्यायकारक निर्णय सरकारनं घेतला आहे. या निर्णयाच्या निषेधार्थ स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्या पाल्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय कार्यालयासमोर स्वातंत्र्य सैनिक कन्या शोभा राजपूत यांनी अन्न पाणी त्याग आंदोलन 14 सप्टेंबरपासून चालू केले आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या स्वातंत्र्य संग्रामाच्या मुख्य ध्वजारोहणासह सर्व कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय सर्व ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्या पाल्यांनी घेतला आहे. ऐकूयात त्यांच्या भावना.
आज तुम्ही इथं उपोषणाला बसलेले आहेत, याचं कारण काय तुमचं उपोषणाला बसायचं?
याचं कारण, जय महाराष्ट्र, जय शिवाजी. याचं कारण म्हणजे 1949च्या GR नुसार 2000
हां हां तुम्ही जे आज इथं उपोषणाला बसलेले आहेत, याचं प्रमुख कारण काय आहे त्याचं?
जय शिवाजी, जय महाराष्ट्र. याचं प्रमुख कारण आहे दादा, जे असंख्य जे स्वातंत्र्य सैनिकांचे मुलं मुली जे नोकरीला होते, सरकारी नोकरीला, त्यांना 28 ऑगस्ट 2000 ला कामावरून डायरेक्ट काढून टाकण्यात आलेले, कोणतंही कारण न देता. काहीच त्यांना नोटीस नाही, काही नाही, काहीच नाही, डायरेक्ट काढून टाकलेले. कोणता अभ्यास करून काढलाय त्यांनी ते त्यांचं त्यांनाच माहिती. आणि आमच्या 2022लाही आमचे स्वातंत्र्य सैनिक उपोषणाला बसले होते. त्याही वेळेस सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमच्या ज्या राहिलेल्या मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करू, पण अजूनही सरकारने त्या मागण्या पूर्ण केल्या नाही. अगदी त्याही वेळेस अगदी म्हातारे म्हातारे स्वातंत्र्य सैनिक उपोषणाला बसलेले होते 2022, 24 सप्टेंबर 2022ला उपोषणाला बसले. त्याही वेळेस सरकारने बोलवलं, आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू. 5-6 जण त्यांना भेटायला गेले, बैठक झाली, पण अजूनही त्या मागण्यांचा काहीच नाही. आणि आमचे सगळे स्वातंत्र्य सैनिक अगदी नियमाने पाठपुरावा करतायत. त्यांनी जी तारीख सांगितली त्या तारखेला तिथे जाऊन निवेदन देणे, आढावा घेणे, बोलणे सगळं झालं, पण काही अजूनही मागण्या पूर्ण नाही. आणि त्यातल्या त्या त्या मागण्या पूर्ण न होता डायरेक्ट हा एवढा मोठा बॉम्ब टाकला की जवळजवळ 5000 स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य कामावरून कमी करण्यात आले 28 ऑगस्टला, असा GR काढलेला आहे. आणि तो GR जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत ठामपणे मी उपोषणाला स्वतः बसलेले आहे. मला यात कोणाचंही काही हे नाही की तुम्ही बसा किंवा आम्ही सांगितलंय म्हणून तुम्ही असं करा. मी माझ्या स्वतःहून निर्णय घेऊन चाळीसगावहून इथे उपोषणाला आलेले आहे.
काय नाव आपलं?
शोभा अमरसिंग राजपूत.
अच्छा मॅडम, एक वर्ष अगोदर जे मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला शब्द दिला होता तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासंदर्भात, परंतु त्यावर आज आतापर्यंत त्यांनी पूर्ण केलेले नाही, यावर काय म्हणणे आहे?
एकही मागणी पूर्ण नाही केलेली.
ते फक्त मान डोलवतात, हो म्हणतात. आम्ही त्याच्यानंतर मुंबईला अधिवेशनही घेतलं. आम्ही मुंबईला भर पावसामध्ये जवळजवळ हजारो 500, 1,500 स्वातंत्र्य सैनिक पावसामध्ये होतो ऑगस्ट महिन्यामध्ये 2 वर्षापूर्वी. तरी आमच्या एकही मागण्या पूर्ण नाही झाल्या. सरकार फक्त त्यांचं आता बोलू की नको, पण त्यांचे गठबंधनच करण्यामध्ये आहेत, त्यांच्याच काय आहे त्यांच्या त्यांच्या पोटपोळ्या करण्यामध्ये त्याच्यातच सरकार बनलेलं आहे. बाकी काही कोणाचं सर्वसाधारण लोकांचं सरकार नाहीच आहे.
2022 मध्ये तुम्ही बसले होते उपोषणाला, तर त्यावेळेस तुमच्या कोणत्या कोणत्या मागण्या होत्या?
त्यावेळेस
हो सर, तुमच्या.
तर तिथं आता तुमचे स्वातंत्र्य सैनिक तिथं जाणार का? कारण की तिथं कार्यक्रमात दरवर्षी स्वातंत्र्य सैनिक हजर असतात. आता तुम्ही तिथं कार्यक्रमाला जाणार का बहिष्कार टाकणार, यावर काय भूमिका आहे तुमची?
नाही, आम्ही तिथे जाणारच नाही. आम्ही इथे, आमचे सगळे स्वातंत्र्य सैनिक इथेच असतील, इथेच असतील, एकही जण तिथे जाणार नाही.
तर म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना इकडे येण्यासाठी तुमचे मन आहे का?
यायलाच पाहिजे त्यांनी, कारण की अहो स्वातंत्र्य लढ्यामध्ये आमचे पूर्वज सहभागी झाल्यामुळे तर ते मुख्यमंत्री झालेत ना. जर स्वातंत्र्य देशाला मिळालं नसतं तर मुख्यमंत्री कुठून आला असता? जे देशासाठी लढले त्यांच्यासाठी जर त्यांना यायला वेळ नसेल तर मग याच्यासारखं दुर्भाग्य नाही या महाराष्ट्राचं. याच्यापेक्षा जास्त दुर्भाग्य काय असू शकतं की स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य जे उपोषणाला बसले, जे नोकऱ्यावरून कमी झाले, बरं 5,000 मागे 50,000 लोक आज उपाशी मरतील याचा विचार कोणी करायचा? त्या 5,000 मागे त्यांचे कुटुंब असतील ना, एकेकाच्या मागे निदान 2 जण, 4 जण, 10 जण तर एका एका घरात असतील ना, त्यांच्या कुटुंबाचा विचार कोणी करायचा? आज रोजगार नाही, सगळे रोजगार तर बंदच केलेले आहेत, आहे त्यांना काढण्याचा अधिकार काय पण कशावरून काढलं? या फालतूक योजना राबवण्यापेक्षा ज्या योजना चांगल्या आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांचंच नीट पालन पोषण करा ना.
आणि थेट नियुक्तीच्या बाबतीत साहेब, आता मागच्याच महिन्यात जवळपास.